प्रत्येकाच्या दिवसाची सुरुवात हे दुधापासून होते. तर तुम्ही हे बघू शकता, इथं आहे तब्बल 16 म्हशी. तर गावकरी, मी सध्या उभा आहे लातूर जिल्ह्यातील नागठाणा गावात आणि हे आहे समर्थ डेअरी फार्म, जे की अर्धा एकर मध्ये आहे. डेअरीचा व्यवसाय करायची प्रत्येकाची इच्छा आहे. तर आपण जाणून घेऊया की ह्यांनी व्यवस्थापन डेअरीचं कसं करतात आणि ह्याची सुरुवात कशी केली. त्यासाठी तुम्ही गावकरी कम्युनिटीला सबस्क्राईब करा. जसं आपल्या माणसाच्या जीवनामध्ये पाणी महत्वाचं असतं, तसंच पशुपालनामध्ये पाणी हे अत्यंत महत्वाचं असतं. तर हे सरकारी योजनेमधून विहीर करून पाण्याचा जो प्रश्न आहे तो इथं दूर केलेला आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, माणसाप्रमाणे प्राण्यांना पण लाईट लागते. सरकारी योजनेमधून हे सौर ऊर्जेचा प्लांट उभारून इथं ती अडचण दूर केलेली आहे. नंबर 3, चारा व्यवस्थापन. घास गवत, त्याच्यानंतर ऊस मिक्स, आपली जी गुळी वगैरे आहे, कडबा आहे, ह्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, जेणेकरून दूध क्षमता ही वाढली पाहिजे. नंबर 4, गोठा सगळ्यात महत्वाचा आहे. तर आपण जाणून घेऊया की या गोठ्याचं बांधकाम कसं केलेलं आहे. गोठ्याचा हा एंट्रन्स पॉइंट आहे. जनावरांचं जे मलमूत्र आहे आणि शेण आहे इकडं येतं आणि ह्याचा एक खत बनतो इकडं वावरामध्ये. ह्या गोट्याला 2 दरवाजे आहेत, एक दरवाजा इकडून आहे, दुसरा तिकडच्या साईडला आहे. तर ज्यावेळेस आपण गोठ्यामध्ये येतोय तर इकडच्या साईडला 10 म्हशी आहेत आणि त्याच्यानंतर इकडच्या बाजूला 6 म्हशी आहेत. आणि तुम्ही इकडे पाहू शकताय नर आहे रेडा, आणि त्याच्यानंतर इकडे हे वासरे ठेवलेले आहेत, त्याचं नाव आहे भालू. ही आपल्या जनावरांचे आणि गोठ्याचं संरक्षण करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तुम्ही पाहताय 100% बंदिस्त म्हैस पालन. ह्या दावणीमध्ये डायरेक्ट जनावराला पाणी भेटलं जातं, चारा वगैरे इथंच टाकला जातो. त्याच्यानंतर या म्हशींची काळजी घेण्यासाठी आणि सगळ्या गोष्टी करण्यासाठी महत्वाचा लागतो तो असतो गडी. तर हे आपले बिहारचे मामा आहेत, हे सगळी काळजी वगैरे घेतात आणि त्यांना राहायसाठी ही रूम आहे आणि ह्या रूम मध्ये जीवन आवश्यक जेवढ्या गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी इथं ठेवलेल्या आहेत. तर आपण जाणून घेऊया की या डेअरी व्यवसायामध्ये नेमकी दिनचर्या काय असते, काय काय गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. सगळ्यात अगोदर सकाळी 4ला उठावं लागतं. 4ला उठल्यानंतर अगोदर शेण काढावं लागतं. शेण काढल्यानंतर आपण जनावराला चारा टाकतो. दूध वाढवण्यासाठी सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे असा खुराक. तर आपण खुराक कसा बनवतो, सरके पेंड घेतो, बार्ले घेतो, त्याच्यानंतर दूध वाढवण्यासाठी कॅल्शियम, त्याच्यानंतर खारट मीठ घेतो, नंतर सुग्रास घेतो. हे सगळं मिक्स करून आपण दिवसातून 2दा हा खुराक टाकतो चाऱ्यासोबत. ते टाकल्यानंतर आपण 5 वाजता जनावरांचं दूध काढायला सुरुवात करतो. तर 7 पर्यंत आपला हा दूध काढण्याचा कार्यक्रम संपतो आणि 7 ते 7:30च्या दरम्यान दूध डेअरीची गाडी येते आणि ते दूध घेऊन जाते. त्याच्यानंतर मग आपण 8 वाजता परत काय करतो, थोडी विश्रांती घेतो आणि त्याच्यानंतर साफसफाईला सुरुवात करतो. 9:30-10 पर्यंत ही साफसफाई आपली संपते आणि त्याच वेळेस आपण काय करतो की जी जनावरांची दावणी आहे त्याच्यामध्ये आपण पाणी भरून ठेवतो, जेणेकरून दिवसभर जनावर हे आराम राहतील. त्याच्यानंतर ही जी आपण सकाळी सायकल केलेली आहे परत ते आपण 6 वाजता चालू करतो. 6 वाजता आपण काय करतो, अगोदर शेण वगैरे काढतो. शेण वगैरे काढल्यानंतर जनावराला चारा टाकतो.
चारा टाकल्यानंतर आपण 7 वाजता दूध काढायला सुरुवात करतो. आपला 8 वाजेपर्यंत दूध काढणं होतं आणि परत 8:30 वाजता दूध डेअरीची गाडी येते आणि दूध घेऊन जाते. तर अशा प्रकारे हे 24 तासाचा दूध डेअरी मधला दिनक्रम असतो. जर तुम्हाला दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर या सगळ्या गोष्टीमधून तुम्हाला जावं लागेल, हे लक्षात ठेवा. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की जनावराला फक्त आपण दिवसातून दोनदा चारा देतो. व्यवसायामध्ये आपल्याला हमखास लागते ते कुट्टी मशीन. या कुट्टी मशीन मधून आपण जसं ऊस झालं, त्याच्यानंतर गुळी झालं, मका झालं, घास गवत ह्या सगळ्यांचं मिक्सचर करू शकतो आणि एक चारा तयार करू शकतो, जे की आपल्या जनावरांसाठी उपयुक्त ठरेल. त्याच्यानंतर दुसरी मशीन ते म्हणजे दूध मोजण्यासाठी लागणारा वजन काटा. डेअरी उद्योजकाकडे हे आहे छोटं ट्रॅक्टर, जे की आपले छोटे मोठे जे डेअरीचे काम आहेत ते पूर्ण करण्यासाठी 100% मदत करते. सगळ्यात शेवटचं पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे जनावरांचं आरोग्य. तर या जनावरांची तपासणी करण्यासाठी दर 15 दिवसाला डॉक्टर येतात आणि ते तपासणी करून जातात. अशाच ग्राउंड रिपोर्टची माहिती घेण्यासाठी गावकरी कम्युनिटीला सबस्क्राईब करा.